कुडाळजवळ मुंबई goa राष्ट्रीय महामार्गालगत झाराप तिठ्यावर बेकायदेशीरपणे उभारलेल्या एका हॉटेलच्या मालकानं आणि त्याच्या साथीदारांनी पुण्याच्या पर्यटकांना बेदम मारहाण केली होती. एका पर्यटकाला अर्धनग्न करून हातपाय उलटे बांधून दांडक्यानं अंग सुजेपर्यंत बदडून काढलं होतं. या घटनेनंतर कुडाळ पोलिसांनी तीन पुरुष आणि दोन महिला यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. याच प्रकरणावरून सध्या महाराष्ट्राचे मंत्री नितेश राणे आणि कुडाळचे आमदार निलेश राणे यांनी मुस्लिम समाजावर आक्रमक टीका सुरू केली आहे. याच पार्श्वभूमीवर झाराप गावातील मुस्लिम समाजाच्या नेत्यांनी बारा फेब्रुवारी रोजी पत्रकार परिषद घेऊन घडलेल्या घटनेचा तीव्र शब्दात निषेध केलाय. त्याचबरोबर ही घटना ज्या बेकायदेशीर हॉटेलमध्ये घडली त्याचा गावातील मुस्लिम समाजाशी काहीही संबंध नाही, तसंच कोकणातील मुस्लिम समाज अशा हिंसक घटनांना अजिबात थारा देत नाही, पण कोणीही या गोष्टीवरून संपूर्ण मुस्लिम समाजाला बदनाम करू नये असं देखील स्पष्ट केलंय. ऐकूयात नेमकं काय म्हणालेत हे ग्रामस्थ.
आज जी या ठिकाणी आम्ही जे पत्रकार परिषद जे आयोजन केलेलं आहे ते चार दिवसापूर्वी झाराप गावामध्ये जी काय घटना घडली, एक पर्यटक आणि हॉटेल व्यावसायिक, त्याच्यातून जे काय गोष्टी वेगवेगळ्या प्रसारमाध्यमातून बाहेर यायला लागल्या आणि जे त्या हॉटेल त्या त्यांच्या प्रकरणाशी आमच्या गावातील त्यांच्याशी काहीही संबंध नाहीये आणि त्या जी घटना घडली त्याचा आम्ही गावाच्या वतीने त्याचा निषेधच करतो आणि त्याला समर्थन पण नाही आमचं. पण आज ही प्रेस घेण्याचं कारण एवढंच आहे की काही बातम्या अशा व्हायला लागल्या की मुस्लिम समाजात, त्यामुळे मुस्लिम समाजाच्या वतीने ह्या अशा वाईट प्रवृत्तीला अजिबात आम्ही त्याला थारा देणार नाही आणि आमचं समर्थन पण नाही. फक्त एवढंच आहे की जे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज सर्व समाज आम्ही एकत्र मिळून जे राहतो त्याला कुठेतरी तडा जाऊ नये आणि म्हणूनच ही प्रेस घेऊन आम्ही या प्रसारमाध्यमाच्या द्वारे सर्व सिंधुदुर्गवासियांपर्यंत हे पोचवायचं आहे आम्हाला की आमचा ह्या गोष्टीशी समर्थनही नाही आणि आम्ही त्याला पाठिंबाही देत नाही. आणि काल संध्याकाळी त्या ठिकाणी police प्रशासन होतं, आम्ही गावातले काही व्यक्ती उभे राहून त्या अनधिकृत जी टपरी होती ती सुद्धा त्या ठिकाणी हटवलेली आहे. आमच्यावर कुठल्याही राजकीय पक्षाचा दबाव नाही किंवा आम्ही कोणाला संपर्क केलेला नाही. फक्त काय की आमच्या मुस्लिम समाजाचं नाव कुठेतरी बदनाम होऊ नये आणि त्याला वेगळं वळण मिळू नये त्याच्यासाठी आम्ही हे प्रसार माध्यमातून प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय.
दरम्यान झारापच्या मुस्लिम ग्रामस्थांनी पत्रकार परिषद घेऊन घटनेचा निषेध केल्यानंतर आमदार निलेश राणे यांनी झारापमधील श्रीदेवी भावई मंदिरात महाआरतीचं आयोजन करून कोकणात राहणाऱ्या मुस्लिम बांधवांना शिस्तीत राहावं असा इशारा दिलाय.
काही दिवसांपूर्वी जी घटना कुडाळमध्ये घडली होती, एका टपरीवर काही मुसलमानाने खाली काही मुसलमानाने पर्यटकांना कपडे काढून मरेपर्यंत मारत होते. काहीतरी किरकोळ वाद होता आणि त्या वादावर विकृतपणे मारहाण झाली. त्या पर्यटकाचा कसाबसा जीव वाचला आणि त्याच्यानंतर मी हाक दिली होती की आपण सगळ्यांनी इकडे जमायचं आहे. त्या अगोदर ती टपरी अनधिकृत होती, तिला पाडावी लागेल. प्रशासनाने ती पाडली. काही आरोपी पकडले गेले नव्हते, आम्ही मागणी केली, ते पकडले गेले. आता ते सगळे अटक आहेत, त्यांना सगळ्यांना अटक झालेली आहे, जेलमध्ये आहे. त्यानंतर फक्त आंदोलन मर्यादेतच ठेवायचं नव्हतं, काही लोकांना एक मेसेज पण द्यायचा होता हिंदू एकजुटीचा. म्हणून आम्ही ठरवलं की ते महाआरती करायची आणि महाआरतीच्या माध्यमातून सगळे जे आम्ही ह्या दिशेने काम करतो ते सगळे एकत्र येतील आणि त्या उद्देशाने आज आम्ही इकडे ही महाआरती आयोजित केली. जे महाराष्ट्रभर चाललंय, आमच्या गणेश विसर्जनच्या रॅलीवर दगडफेक होते, आमच्या रामनवमीच्या कार्यक्रमावर दगडफेक होते, आमच्या हनुमान जयंतीच्या कार्यक्रमावर दगडफेक होते. सुरुवात जर तुम्ही केली तर आम्ही शेवट करू शकतो, हे दाखवण्यासाठी आजचा कार्यक्रम होता. शिस्तीत राहायचं. या मुसलमानांना या निमित्ताने एवढंच सांगतो की तुम्ही शिस्तीत राहा, नाहीतर ही सुरुवात आहे, लक्षात ठेवा. एक टपरी पडली, पाच टपोरी आतमध्ये गेले जेलमध्ये, म्हणजे आमची लढाई संपली नाही. आम्ही जागरूक आहोत. आता हिंदू जागा झालेला आहे.
हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यासह तळ कोकणातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.